नमस्कार मित्रांनो, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे तीस उपाय. नंबर एक, रोज अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनोवांछित गोष्टी घडून येतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. नंबर दोन, कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकात मिसळून रोज उपवर मुलीला लावणे सांगावे. मुलीचे लग्न लवकर सुयोग्य ठिकाणी जुळते. नंबर तीन, साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य दररोज तीन वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. नंबर चार, प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तर तसेच खूप कष्ट करून अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल तर त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. नंबर पाच, गुरुपुरु पुरुषोत्तम यो पुरुषोत्तम योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. मनोकामना लवकर पूर्ण होतील. नंबर सहा, ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्याने सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्न हिरा धारण करावा. शुक्र विवाह सुखाचा कारक आहे. नंबर सात, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्ये खूप लवकर पूर्ण होते. नंबर आठ, व्यवसाय किंवा नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम सत स संताप्त्री दान करावे. याने भविष्यात आणखीन पैसा मिळतो, मन समाधानी राहते, यशवंत कीर्ती व लाभते. नंबर नऊ, नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी अकरा कडकडीत गुरुवार करावेत. सायंकाळी दत्तात्रेयांना एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे. मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा. नंबर दहा, उगवत्या सूर्यावर दररोज एक मिनिट त्राटक करावे. डोळ्यात तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेनंतर नजरे नजर नजरेला नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते. नंबर अकरा, मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसागर या ग्रंथातील पाचवा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर आईवडिलां आई वडिलांनी अवश्य वाचावा. नंबर बारा, मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. नंबर तेरा, संकट काळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोजच स्नानानंतर गीतेतील नववा अध्याय वाचावा. संकट सौम्य बनतात. नंबर चौदा, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला एकशे आठ दुर्वा व्हाव्यात. त्यातील चार पाच दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. काम यशस्वी होते. नंबर पंधरा, उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. नंबर सोळा, जप केल्याने मानसिक विकास होतो व मन निर्भय बनते. नंबर सतरा, अनिष्ट ग्रंथाची शांती केल्याने भौतिक गोष्टीत यश मिळते. नंबर अठरा, दान केल्याने धन दौलत व ऐश्वर्य वाढते. नंबर एकोणावीस, रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते, शरीर बळ वाढते. नंबर वीस, धन व रत्न जतन केल्याने लक्ष्मी ही स्थिर राहते. नंबर एकवीस, रोज ध्यान केल्याने एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता वाढून व्यक्ती दृढनिश्चयी बनते. नंबर बावीस, पुष्प पूर्वषाढा रेवती या भरणी या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींना वस्त्रदान केल्यास लवकरच भाग्य भाग्य उजळते. नंबर तेवीस, रागीट व चिरखोड व्यक्तीने सात सातरती मोती मोती चांदीच्या अंगठीत चढवून घ्यावा. पौर्णिमेच्या रात्री चंद्र होण्यात चंद्रास नमस्कार करून वापरावा. नंबर चोवीस, सोळा सोमवारची व्रत अत्यंत लाभप्रद आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असेल तर हे सोळा सोमवाराचे व्रत करावे. नंबर पंचवीस, पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे व मतभेद होत असतील तर तरीही सोळा सोमवारची व्रत उपयुक्त ठरते. नंबर सव्वीस, जीवनात वारंवार अपयश येत असेल तर सोळा सोमवारचे व्रत आवर्जून करावे. नंबर सत्तावीस, रात्री झोप लागत नसेल तर झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओव्या सोळा ओव्या वाचाव्या. शांत व गाढ झोप लागते. नंबर अठ्ठावीस, जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये. देवदोष लागतो, बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊन जावे. नंबर एकोणतीस, प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवू नये. नंबर तीस, सूर सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, भाग्योदय होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.